माननीय आमदार नारायणभाऊ कुचे यांच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिर संपन्न. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार ग्रामपंचायत कार्यालयामध्ये महाराष्ट्र राज्यातील लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बदनापूरचे आमदार नारायणभाऊ कुचे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच गेवराई बाजार ग्रामपंचायत कार्यालयाचे सरपंच सुरेश पाटील लहाने या भव्य रक्तदान शिबिराचे उद्घाटन देवीदास भाऊ कुचे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस मीराबाई देवकर, सुरेश पाटील लहाने, शिवनाथ कान्होरे, बाबासाहेब जोशी, रामेश्वर लहाने, संतोष जोशी, प्रभाकर जोशी, गेवराई बाजार येथील सर्व नागरिक, भाजपचे कार्यकर्ते, शिंदे गटाचे कार्यकर्ते, अजित पवार गटाचे कार्यकर्ते या भव्य रक्तदान शिबिरात उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री दे माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सरपंच आपण गेवराई बाजार ग्रामपंचायत कार्यालयामध्ये रक्तदान शिबिर ठेवलेले, याबाबत आपली प्रतिक्रिया.
आज दिनांक बावीस जुलै, आज अ, माननीय मुख्यमंत्री, यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिवशी रक्तदान बदनापूर तालुक्याचे आमदार नारायण भाऊ कुचे यांच्या मार्गदर्शनाखाली ठेवण्यात आलेले आहे.
धन्यवाद. बोला.
महाराष्ट्र राज्याचे लाडके यशस्वी मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या आज वाढदिवसानिमित्त जे रक्तदान होत आहे, त्याबद्दल रक्तदान करणाऱ्याला मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना शुभेच्छा देतो की त्यांना येणारं जे वर्ष आहे हे सुखी, समृद्धी आणि दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातून समाजाची आणि जनतेची सेवा घडो. धन्यवाद.